मित्रांनो, आमच्या आमच्या घरी दिवाळीची ही ही तयारी चालू होणार आहे.
तयारी.
बघा काय बनवताय ही सांगा.
ही आता आम्ही बनवतोय चकली.
लाडू.
लाडू, लाडू, चकल्या,
बेसन.
कोणा कोणाला लाडू आवडतंय?
बेसन, लाडू, लाडू, चकल्या कुणाला कुणाला खायच्यात?
हं.
करंजाचे, ल- दिवाळीचे लाडू, चकल्या कुणाला कुणाला खायच्यात?
कमेंट मध्ये सांगा.
कमेंट मध्ये सांगा.
लवकर या म्हणा आमच्या घरी खायला.
लवकर या बघा.
आमच्या घरी
लवकर या आमच्या घरी, नाही तर
लाडू, करंजा, चकल्या खायला.
लाडू, करंजा, चकल्या खायला.
आम्ही दिवाळी झाल्यावर बनवलंय.
आम्ही दिवाळी झाल्यावर बनवल्यात. हे बघा मित्रांनो, ही पप्पानी चिवडा आणलाय. आता आम्ही याचं चिवडा बनवणार आहे. बाय.
लवकर.
व्हिडिओला लाईक कर.
व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब, शेअर, शेअरला बटन क्लिक करा. बाय. हे बघा मित्रांनो, माझी मम्मी ही पीठ मळत आहे लाडूसाठी. बाय. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब, शेअरला बटनला क्लिक करा आणि बाय. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आनंदी. आज आम्ही मम्मीनं गॅस खाली घेतलाय म्हणून आज आम्ही तयारी करतोय, लाडू बनवतोय. बाय. नमस्कार मित्रांनो, आ- लाडूसाठी ही शेव बारीक केली आहे आणि चिवडासाठी ही शेव तयार.